की ऊस मे आणि जूनमध्ये लावला जातो, त्याला आडसाली ऊस म्हणतात. तर ज्यावेळी मे जूनला ऊस लागतो तर तो तोडायला पुढच्या वर्षीच्या नोव्हेंबरमध्ये त्या ठिकाणी जातो, म्हणजे 18 महिन्यापेक्षा अधिकचा काळ त्या ठिकाणी.
तो आहे मला माहिती.
आता कारखाना तोडताना काय करतो, जे आता तारखेनुसार 1 जूनला ज्यांनी ऊस लावले तर सगळे 1 जूनला तोडायचे. तर 1 जूनचा प्रोग्राम जर तोडायला आला तर 15-15 दिवस एकच दिवस जातो, मग 2 जूनचा तोडतो. तर त्याला सगळ्यात जादा आडसाली पीक आहेत की 6 महिन्यापर्यंत शेतकरी आत जातो येतो असतो, नंतर पाण्याला जातो, नंतर राहिलेले 12 महिने पूर्णपणे त्याच्याच ताब्यात तो प्लॉट राहतो. त्यामुळं त्याला पिल्लं होणं वगैरे ते सगळं काम ऊसात आरामात होतं. असा विषय,
ते काही त्यांना काही संकट येत नाही, काहीच नाही तिथे.
काहीच येत नाही,
आणि पाणी अवेलेबल आहे जवळ.
काय कारण
पाणी आहे. आणि आपण शेतकरी काय करतो, पाणी बारी द्यायला वगैरे असा कडेने जातो आणि इकडून पाहायला जातो. तर त्यावेळी ज्या शेतकरी काय करतो,
आतमध्ये आहे का आपल्याला कळत नाही.
हा शिरताच येत नाही ना.
खाली ज्यावेळी असं बारं धरायला वाटतो तर त्याला वाटतं हा प्राणी, त्यावेळी तो मोठ्या प्रमाणात अटॅक करतो. किंवा गवत कापायला, खादड काढायला, मका कापायला गेलं का मग तो अटॅक करतो.
सगळे काम उभे होते तर नाही ना करू शकत आपण.
आता हा ऊस याच्या ठिकाणी समजा कांदा पीक आहे, महिला मंडळी जर तिथं गेले तर कामच करू शकत नाही. हा भीतीच नाही सध्या, रोजंदारीनेच कोणी हे केलं काम करायला.
आता हे रोजंदारीमध्ये लोक येणार आहेत.
नाही नाही येणार, या घटना घडल्यामुळे येणारच नाही कोणी आता.
ती आल्यात पण ती घाबरत आहे, तुम्हाला सांगतो
आता सगळ्यात जादा भीती हे जे ऊस तोडणी कामगार आहेत यांना आता सध्या
तर त्या
ऊस तोडणी कामगारांना जास्त भीती, त्यांची पण मुलं असतात ना लहान लहान.
म्हणूनच मी विचारतो की आता तुमच्या पक्षावर तुम्ही काही उपाययोजना करता ऊस कापणीसाठी जे बाहेरून लोक येतील ते?
बोला. काय करणार, जास्त संख्येने लोक फक्त उपस्थित राहू शकतात तिथे, बाकी काही पर्यायच नाही ना करू शकत.
आणि संख्येने टायमाला लोक भेटली पाहिजे ना
आणि
4-2 दिवस जोडीदार घेऊन पण
तेवढी.
दिवसात कधी करतो तुम्ही ऊस कापणी, किती तास चालतो?
सकाळी सकाळपासून संध्याकाळपर्यंत
पहाटे दिवसभर
अहो, ते पहाटे 4ला येतात.
पहाटे
त्यांचा जो ऊस तोडणीचा कार्यक्रम असतो ते सकाळी कारखान्याच्या स्पॉटवरून 2 प्रकार असतात. काही लेबर कारखान्यावरती राहणार असतं, ते पहाटे 3 वाजता बैलगाडी किंवा ट्रॅक्टर घेऊन निघतं आणि शेतकऱ्याच्या शेतात 6च्या दरम्यान त्या ठिकाणी येत असतं. आणि मग त्यांची 6 ते 7, 8, 10पर्यंत कामगार असतात, ते काम करतात. काही टोळ्या इथंच रेसिडेन्शियल असतात, लेबर कारखान्यात ऊस तोडणे, ते सकाळी 7 वाजता तोडायला त्या ठिकाणी सुरुवात करतात. असा प्रकार होता. आणि मग ज्यावेळी ते कुपीवर राहतं लेबर, तर त्यावेळी ग्रुपने राहतात ते, तर त्यावेळी त्यांना एक धोका मोठ्या प्रमाणात. ऊस तोडायचं काम हे तोडणी कामगार करतात, जे 4 चाळीसगावकडचं आहे किंवा बीडच्या तिकडचं आहे, पाथर्डीच्या भागातलं. आणि आपले जे बागायतदार आहेत हे फक्त खादट आणण्याकरता आणि ऊसाला पाणी धरण्याकरता शेतात जातात, त्यावेळी त्यांच्यावर हल्ला होतो.
हे तुम्ही मात्र ऊसाच्या शेतामध्ये बघितलं किंवा प्रत्येक ठिकाणी बाकी
नाही, मग मोकळ्या
असं मोकळ्या वावरातून सकाळच्या वेळेस, संध्याकाळच्या वेळेस 6च्या नंतर.
नाही, आता तर दुपारचं दिसायला लागलं. दुपारच्या घरापाशी दुपारी आला होता त्या दिवशी.
पहिला फक्त रात्री दिसायचं.
म्हणजे आता ते आपण पुरवठा जे सकाळी केला त्याचा पण काही उपयोग नाही.
संख्या वाढली आता त्यांची.
म्हणजे आता आपण वीज पुरवठा
नाही, बरोबर आहे ना, त्याचा उपयोग आहे का?
हे ऐका.
ऐका.
एक एक जण बोला.
विशाल, मागे सारखा, थोडे थोडे मागे सारखा सगळं. थोडं मागे सारखा.
त्यांना पुढे येऊ द्या महिलांना.
कंपाऊंड जरी केले तर उड्या मारतात.
महिला आहे पुढे.
यांचं 10 फूट कंपाऊंड आहे.
कंपाऊंडच्या खालून उतरून येतात.
कंपाऊंडच्या वरून उडी मारते ते.
त्याचा भय संपलाय.
हा, बाई,
थोडक्यात तेच झालेलं आहे. आता इथं दोन पकडले तरी तिसरा दिसला.
पिल्लांना घेऊन ते डायरेक्ट
तिसरा दिसला.
त्या दिवशी दोन पिल्ले घेऊन आलो.
सगळीकडे वस्त्यांवर भरपूर वाद झाला.
नाही, साहेब.
हा, दिवसात.
साहेबांनी जे विचारलं ते एकदम महत्वाचं आहे. शेतीला शेतकऱ्यांची मागणी जी आहे दिवसा वीज पाहिजे, ती एकदम बरोबर आहे. कारण आता रात्रीचं जर जायचं म्हटलं तर जाऊ शकत नाही.
रात्री
आणि जर पोलवर कुठं फॉल्ट वगैरे झाला किंवा ट्रान्सफॉर्मर फॉल्ट झाला, वायरमन इथं नसतो, त्यावेळी शेतकऱ्याला तिथं जाता येत नाही आणि मग त्या पिरियडमध्ये शेतात पाणी जात नाही. मग शेतकरी काय करतो, पाणी लावून देतो. मग जिथं पाणी द्यायचं तिथं जात नाही, ते दुसऱ्याच बाजूला जातं. त्यामुळे शेतकऱ्यांच्या शेतीला पाहिजे तर दिवसा वीज ही सकाळी दिवस उगवल्यापासून दिवस मावळेपर्यंत ह्या पिरियडमध्ये पाहिजे. 12 तासात किमान कमीत कमी 10 तास तरी लाईट त्या ठिकाणी पाहिजे.
तर आता आपण सकाळीपासून आदेश देऊन चालू केला होता, ते चालू आहे तसाच?
चालू आहे.
ते आपण कंटिन्यू ठेवू.
परिस्थिती आता अशी, एवढे वाघ वाढले ना, दिवसा सुद्धा ते जाऊ शकत नाही.
भीती वाटते दिवसा.
तर तो झाला पाणी भरणीचा प्रश्न, पण आम्ही काम कशी करणार आता?
एक मिनिट. आता तुमच्याकडे 4 दिवस 3 दिवस हे का? तुमचा फिडर
तो आम्ही रिव्ह्यू घेऊन आणि ते दोघाही सीला सूचना दिलेली आहे की आंबेगाव, शिरूर, जुन्नर ह्या सर्व भागामध्ये सकाळच्या सत्रामध्येच कंटिन्युअसली द्यायचे आणि 7 दिवस द्यायचे.
1 तारखेपासून केली जातात.
ते त्यांनी सुरुवात केलेली आहे.
तो भरणीच्या लोकांचा प्रश्न सुटला, पण महिलांनी काम करण्याचा प्रश्न तो कसा
तुमच्या काय मत आहे आता याचा काय समाधान केला पाहिजे?
याच्या उपाययोजना काय होणार आहे?
आमच्या डोक्यात आहे काही, मी तुम्हाला तुमच्याकडून काय विचारतोय की तुम्ही या भागामध्ये
नाही, आम्हाला तुम्ही सांगा, तुम्ही काय करणार आहे, मग आम्ही
काय माहिती का साहेब, आता हे पकडलेले वाघ पकडलेले वाघ आहे का ते तिकडे ठेवतीच नाही, ते डायरेक्ट सोडून देतात ते.
माझ्या
सर, साहेब, कुटुंबाची ओळख करून द्या ना.
उपाययोजना दिसते जे आपल्याला केली पाहिजे.
थांबा, थांबा,
आज या ठिकाणी मला ॲक्च्युली सकाळी लवकर यायचं होता, मला उशीर झाला कारण सकाळच्या सत्रामध्ये माननीय मंत्री साहेबांनी मीटिंग ठेवली होती आणि मी त्यांना एकच सुझाव दिलेला आहे की बाकी गोष्टी तर आम्ही खूप केलेली आहे, एकच पर्याय आहे जे आपल्याला केला पाहिजे आणि त्याचा जे आउटकम आहे ते इमिडिएटली निघू शकते. नसबंदी जरी आपण केली तर त्याचा आउटकम निघताना 3-4 वर्ष लागेल.
बरोबर.
मी त्यांना सांगितलं आहे की इकडची पॉप्युलेशनचा अंदाज घेताना मॅक्सिमम जे आहे, जेवढे जास्त आपण पकडू त्या सर्वांना इकडून शिफ्ट करू.
ते झाले पाहिजे ना
तोच एक पर्याय आहे. तर त्यांना आजची मीटिंगमध्ये मान्यता
सर, शिफ्ट व्हायला पिंजरेच किती आहेत? पिंजरे किती आहेत?
काय होणार नाही साहेब.
आणि पिंजरे इथे 3 पिंजरे लावले, त्या दिवशी पिंजरे उचलले लगेच
त्या दिवशी इथं बिबट्या पकडलेला त्यांनी फॉरेस्टमध्ये.
साहेबांचं होऊ द्यायचं, मग बोलायचे एक एकाने.
सांगतो किती पिंजरे आहे. आम्ही आता 200 कोटी, 2 कोटी रुपये 200 पिंजरेसाठी हा अनफॉर्च्युनेट जी घटना झाली त्याच्यानंतर झाली आणि म्हणून आपल्याकडे तातडीने 50 पिंजरे आले आणि त्याच्यामध्येच मागच्या 10 दिवसामध्ये 7 पिंजरे, 7 बिबटे या भागामध्ये पकडले. मग आता त्यांना पकडून परत सोडला. तर आता हा निर्णय घेतलेला आहे की आपण सोडायचे नाही, सर्वांना शिफ्ट करायचे पकडून. 200 पिंजरे आम्ही दिलेले आहे. आता थोडी वेळ आधीच आम्ही 11.25 कोटी रुपये मंजूर केले. त्याच्यामध्ये आम्ही 500 पिंजरे देतो आता. म्हणजे प्रत्येक गावामध्ये किमान एक पिंजरा होऊन जातील, काही गावामध्ये 2 पिंजरे होऊन जातील.
On an average.
On an average. आम्ही आता जस्ट मंजुरी देऊनच या ठिकाणी आलेलो आहोत. आम्हाला फॉरेस्ट डिपार्टमेंटला मी सांगितलं की तुम्हाला ह्या भागातून लवकरात लवकर 1-1.5 महिन्याच्या आत जास्तीत जास्त बिबट्याला इथून शिफ्ट करण्यासाठी काय लागते, तर त्याने मला माझ्याकडे डिमांड दिली की त्यांना 500 पिंजरे अतिरिक्त पाहिजे, म्हणजे 700 पिंजरे हवे आहेत. त्याच्याशिवाय त्यांना गाड्या पाहिजे, त्याच्यासोबत त्यांना ट्रँक्युलायझर पाहिजे आणि अतिरिक्त टीमसाठी, म्हणजे ही टीम पण आपल्याकडे कमी पडते. एवढ्या मोठ्या संख्येने जर आपल्याला पकडायचे असेल तर आपल्याला अजून जास्त मनुष्यबळ पण या ठिकाणी लागणार आहे. तर तसा आणि त्याच्यानंतर काही आपल्याला 250 कॅमेरे पण लागते त्यांना पकडायला, ते कॅमेरे बसावं लागते कुठे त्यांना ट्रॅक करण्यासाठी. तर तसे त्यांनी आमच्याकडे 11.25 कोटीची मागणी केली. ते मी आता तुमच्या येण्याच्या आधी ते मंजूर करून त्यांना मान्यता देऊन आलेलो आणि त्यांना सांगितलं की टेंडर न काढता डायरेक्टली तुम्ही खरेदी करा, पकडा, परत सोडू नका आणि इकडून जास्तीत जास्त जेवढं काढता येते. मी तर त्यांना टार्गेट दिला आहे, म्हणजे ऑफ the record सांगतो की इकडे मला माझा असा अंदाज आहे की 2000च्या दरम्यान बिबटे तर आपल्याला किमान 1500 बिबटे तर इथून शिफ्ट केले पाहिजे. तर त्या पद्धतीने हे सर्व सूचना दिलेली आहे. मला तर तेच उपाययोजना बाकी जे उपाययोजना आहे ना, आपण आता हे काल घटना घडली पिंपरखेडमध्ये, त्याच्यानंतर आम्ही रविवारीला पाठपुरावा करून पहिल्यांदा असा झाला की त्यांना मारण्याची परमिशन घेतली, पण आपण मारणार पण किती,
एवढाच पर्याय चांगला आहे साहेब.
बरोबर.
त्याच्यामध्ये हेच आहे की आपण जास्त शिफ्ट करून घेऊ, तर ते आम्हाला उपाययोजना जास्त चांगली वाटते. याच्याशिवाय आणखीन
ते सोडणार नाही ना.
पण आता शिफ्टिंगला आता त्यांचं एकच ठिकाण इथं आहे सध्या.
इकडे नाही, इकडे नाही, इकडे कॅपॅसिटी नाही, इकडे कॅपॅसिटी नाही आहे. तिथे तर 65ची कॅपॅसिटी आहे. आपण वनताराला शिफ्ट करतो.
पण ते तरी शिफ्ट झालेच पाहिजे सर. ते जर मध्येच सोडले समजा, दाखवायचं आणि दाखवायचे फक्त तिथपर्यंत नेले तर तिथून माणसं लोक घरी आले का परत
सोडून दिलेले
पकडून परत सोडला तर काहीच उपयोग नाही.
तेच म्हणायचं ना, हे फक्त काहीतरी जखमेवर मलमपट्टी केल्यासारखं
म्हणजे
म्हणून आता त्यांना सांगितलं की तुम्हाला काही पाहिजे ते द्या. तातडीने त्याच्याकडून घेतली, पैसे मंजूर त्यांना करून दिले आणि त्यांना सांगितलं की आता टीम तुमची इथे लावून पकडा आणि शिफ्ट करून द्या.
तर आपल्याला तुम्हाला आता प्रत्येक सप्त्याला, प्रत्येक आठवड्याला तुम्हाला दिसेल की 10, पुढच्या आठवड्याला 50, अशा पद्धतीने पुढच्या आठवड्याला 100 असे पकडून आपण शिफ्ट करतो. तोच एक पर्याय आहे, त्याच्याशिवाय दुसरा कुठलाही पर्याय नाही. कारण मी इकडे ह्या भागामध्ये प्रांत होतो 2019ला, मला तेव्हा आठवण आहे की 200 बिबटे होते, मला अगदी आठवण आहे. आणि 5 वर्षामध्ये ते 2000 झाले, म्हणजे प्रचंड मोठ्या संख्येने वाढलेली आहे.
साहेब मंचरला प्रांत होते त्यावेळी.
एक वर्षाला डबल होतात.
पिंजरे लावले तर भक्ष्य पण ठेवले पाहिजे, कोंबडी ठेवून
भक्ष्य पण ठेवले पाहिजे.
त्यासाठी काय आहे की आता एक आणखी मी रिक्वेस्ट केली की जे हा बिबट्याला पकडण्यामध्ये जे तज्ज्ञ लोक आहे, ज्याने अशा प्रकारचं काम चंद्रपूर भागामध्ये त्या भागामध्ये केलं आहे, त्याची विशेष टीम आमच्याकडे पाठवा. एक सकाळी एक नाम दिला, त्याने 125 बिबटे पकडले होते इथेच ह्या भागामध्येच. तर तसे प्रकारचे जे लोक आहे ज्यांना या पद्धतीचा अभ्यास आहे तसे आमच्याकडे तुम्ही अतिरिक्त टीम पाठवा, कारण आमचे हे लोक आहे तेवढा मनुष्यबल पुरेसा नसणार. एवढा मोठ्या स्तरावर एवढे कमी कालामध्ये जे करायचे असेल तर मनुष्यबल जास्त लागणार आहे. तर आज सकाळीची मीटिंगमध्ये सर्व परमिशन आपल्याला वनमंत्री सरांनी दिली, तातडीने पैशाची उपलब्धता आम्ही करून दिली. मी त्यांना हे सांगितलं की पैसे आम्ही उपलब्ध करू. मी DCM सराशी बोललो, दादाशी बोललो, त्याचे पैसे आपण देऊ, त्यांना मान्यता देण्यासाठी तर पैसे आम्ही दिले, मान्यता त्यांनी घेतली तातडीने. आणि आता आपण शिफ्टिंगचा प्रकार म्हणजे पकडून सोडणे हा प्रकार बंद केला पाहिजे.
तेवढा पर्याय,
बाकी आपण किती केला
किती पकडून तुम्ही सोडून दिला,
पिंजऱ्यावर फायदा नाही,
इथं पकडायचं कुठेतरी नेऊन सोडायचं का ते परत येणार.
दुसऱ्या भागामध्ये
सगळे सोडून दिले.
तिकडे जातो.
12 तारीख पहिली घटना.
थोडासा ना मला 2-3 सूचना तुम्हालाही द्यायची आहे की हे सर्व गोष्टी आता आम्ही म्हणजे 15 दिवसाच्या आत केले. दुर्दैव असं आहे की 15 दिवसाच्या आतच 2 घटना घडली.
तीन
12 तारीखला
12 आणि 4 2
प्रत्येक रविवार 10 दिवसाला.
म्हणून मी 15 दिवस बोललो. 15 दिवस आधी काय केलं नंतर मी 15 दिवसामध्ये केला, त्याच्या दरम्यान 2 घटली हा म्हणतो. त्याच्यानंतर 12 ऑक्टोबरला होते म्हणून मी ते तिसरी घटना घेतली नाही. त्याच्यामध्ये आपण सर्व गोष्टी केलेली आहेत. आणि दुर्दैव आपलं असं आहे की त्याच्या दरम्यानचे 2 आणि त्याच्या आधी एक घटना, तसे 3 घटना घडलेली आहेत. हा सर्व शिफ्ट करण्यासाठी आपण तातडीने पाहू म्हणजे आजच उचललेले आहेत. आता शिफ्टच करणार, त्यांना सकाळी पकडला पण होता आपण. मला थोडासा लोकांना तेव्हापर्यंत हा महत्त्वाचा आहे, थोडेसे आपल्याद्वारे संदेश जाणे आणि थोडा आपल्याला कम्युनिटी म्हणून काम करणे की जेव्हापर्यंत हा संख्यानं आपण कंट्रोलमध्ये आणत नाही तेव्हापर्यंत थोडासा कोविडची काळात जेव्हा आपण ते एक
जपत होतो,
तशी काळजी घेतली होती. तसे आपले पोरापोरी आहेत छोटे, आपले वयस्कर लोक आहेत, त्यांना बाहेर एकट्यानं पाठवायचे नाही, शेतामध्ये जाताना एकट्याने जायचे नाही. म्हणून मी तुम्हाला विचारलं
आता शेतात काम केल्याशिवाय पर्याय नाही ना काही.
घराच्या अंगणातून नेलेली घटना आहे.
आता एक कांदा लागवड करायची.
मी तुम्हाला ते सांगतो की हा सिच्युएशन जे आहे ते गंभीर आहे, सिच्युएशन गंभीर आहे आणि ह्या सिच्युएशन गंभीरला आपल्याला थोडासा जास्त मेहनत घ्यावं लागते. आणि देवदत्तजी मला तुम्हाला रिक्वेस्ट येतील, तुमची या भागामध्ये कार्यकर्ता आहे तर प्रत्येक गावने तुम्ही तुमच्या कार्यकर्त्याची टीम गठीत करावा.
आणि ते जे टीम्स आहे ते आमचे वन विभागा लोकांसोबत कोऑर्डिनेट करतील, कुठे कुठे आहे त्यांना पकडायला मदत करतील. जास्त काय ते मनुष्य बळी कारण
हो, ते पण करावंच लागणार आहे.
वन सुरक्षा दल प्रत्येक गावामध्ये त्या ठिकाणी.
प्रत्येक गावामध्ये स्थापित करा, ग्रामसभा घेऊन.
कारण नुसतं बोलून सगळे परत जिकडून तिकडून जिकडे तिकडे होणार.
हां,
कोणीतरी जबाबदारी घेतलीच पाहिजे ना, इथलं पण कुणीतरी.
फक्त साहेब आता त्याच्यात एकच इश्यू आहे की फॉरेस्ट म्हणजे शेतकऱ्यांच्या दृष्टीनं तो आमचा दुश्मन आहे असा एक मनामध्ये बसलेला आहे.
गैरसमज झाला लोकांचा.
गैरसमज नाही, म्हणजे तो समजच आहे चांगला.
आहेच आहेच.
याचं कारण असं आहे, आम्ही जरी एखादी फांदी तिथली तोडली किंवा चुकून तोडली तर लगेच तुमच्यावर केस, चला आतमध्ये.
तोडली.
अहो, गाय गेली तरी केस होती.
शेतकऱ्याला पाईपलाईन जरी करायची झाली, त्यांचं एक झाड नसलं, आमची परमिशन नाही, अमुक नाही, दंड भरा, नाही तर तुमच्यावर केस, चला आतमध्ये. गमेलभर कोणी माती जरी काढली तर लगेच आतमध्ये. त्यामुळं त्याच्या पहिलं शेतकरी आणि जर वनं राखायचे असतील तर शेजारी तुम्हाला विश्वासात घ्यावा लागेल, त्याच्यावर विश्वास ठेवावा लागेल, तर हे काय झालं, नाही तर नक्षलीसारखी परिस्थिती इथं झालेली. लोक दुश्मन कधी होतात का विश्वास एकमेकाचा आपल्यावर बसला पाहिजे.
देखो एक बरोबर पॉईंट आहे ॲक्च्युली. आता हा गोष्ट जी आहे ना खूप गंभीर आहे आणि आम्ही सुद्धा या गांभीर्य समजतो आहे. म्हणजे जेव्हा घटना परत घडली तर आम्हालाही खूप दुःख वाटलं आणि रविवारच्या दिवशी आम्ही वरपर्यंत फोन करून पहिल्यांदा असं झालं की त्यांना मारण्याची परमिशन घेतली. आजपर्यंत कधी मारण्याची परमिशन घेतलेली नाही आहे. तुमच्या म्हणणं बरोबर आहे की फॉरेस्ट आणि आपले बाकी जे गावाचे ग्रामस्थ आहेत त्याच्यामध्ये एक संवादचा अभाव असतो
शेतकरी.
हो
आणि तो हा जे विशेष परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे तो अभाव जे आहे संवादचा तो काढणे खूप आवश्यक आहे.
बरोबर, पहिलं ते
बिलकुल बरोबर आहे तुमचा.
हो.
म्हणून काय की आज मी म्हणून या ठिकाणी आलो की तुमच्यासोबत चर्चा करू, तुमचे जे अशा प्रकारचे विषय जाणून घेऊ आणि मग मी माझ्या फॉरेस्टच्या लोकांसोबत बसू की हे पॉईंट माझ्यासमोर. मला काल काही लोकांनी सांगितलं, काल नाही मी मागची वेळीसुद्धा या ठिकाणी येऊन गेलो होतो, मात्र मी तुम्हाला लोकांना भेटलो नाही कारण दिवाळी होती आणि दुःखाची परिस्थिती होती म्हणून मी माझा फिरून आणि परत गेलो. पण तेव्हा मी काही शेतकऱ्यांना भेटलो होतो तर ते मला सांगत होते की पिंजरे दिल्यानंतर पकडण्यासाठी सुद्धा गावाच्या लोकांची मदत घेतली
शारड करडू बोकड काहीतरी पाया ठेवावं लागत.
हा
तर ते थोडासा समन्वय जे आहे ते फॉरेस्ट आणि लोकांमध्ये घालणे खूप आवश्यक आहे. तर त्याचा व्यवस्थित नियोजन मी माझ्या स्तरावर फॉरेस्ट डिपार्टमेंटची बैठक घेऊन करतो. मात्र आपण हा जे भाग आहे ते खूप प्रगतिशील भाग आहेत, म्हणजे रस्त्यामध्ये मी पाहून आलो. तर आपण सर्व गावाने प्रत्येक गावामध्ये असे कमिटी स्थापित करा जसे आपण कोविडच्या काळात केली होती आणि फॉरेस्ट डिपार्टमेंट तुमच्यासोबत कसं चांगल्या पद्धतीने काम करतील ते आम्ही एन्श्योर करू. तर काय की आपला मनुष्य संख्या जी आहे ना यांना मार्ग पाडण्यासाठी ते दोनपट होऊन जातील. मॅडम थोडासा आपल्याला सेन्सिटाईज आपले सर्व विभागाला करावं लागेल. याचं म्हणणं पण बरोबर आहे की काही चूक केली गुन्हा दाखल केला तर काय आहे की एक जे संवादचा अभाव आहे तो निर्माण होऊन जातो आहे. तर सर्वात आधी आपले सर्व जे फॉरेस्ट यंत्रणा आहे त्याचे एक कार्यशाळा लावून त्याचं ओरिएंटेशन आपल्याला 1-2 दिवसाच्या आतच करावं लागेल. उद्या किंवा परवा तुम्ही त्या ओरिएंटेशन कार्याला पुण्यामध्ये ठेवा, तर त्यांनी आपण त्याच्या आधी ओरिएंटेशन करू की आता एवढ्या मोठ्या पद्धतीने जे तुम्हाला काही हवे आहे ते आम्ही सर्व मंजूर करून दिलं. म्हणजे जे विशेष बाब म्हणून कुठलाही जे प्रक्रिया रुटीन लागते ते बाजूला ठेवून आम्ही करून दिलेलं आहे. आणि हा तातडीने करण्यासाठी तुम्ही एकटासुद्धा करू शकणार नाही, तुम्हाला तिथले भागाचे लोकांची मदत 100% लागणार आहे. आणि म्हणून त्याच्यासोबत संवाद आणि त्यांना कशा पद्धतीने त्याची मदत घ्यायची हे आवश्यक आहे. तर त्याचं आज उद्या ओरिएंटेशन करायचे, मग तुम्हाला प्रत्येक क्षेत्रनिहाय तुमची टीम गठीत करायची आणि ते जी टीम आहे ते ह्या गावामध्ये कोणाशी जुडतील त्याचे नाम आपण याच्याकडून घेऊ आणि मग जोडून आपल्याला काय करायचे, आता टार्गेटच घ्यायचे की 7 दिवसामध्ये 10 पाठवायचे, पुढचे 6 दिवसामध्ये 50 पाठवायचे आणि असा आपल्याला 1-1.5 महिन्यामध्ये 1000ची पेक्षा जास्त बिबटे इकडून पाठवावे लागणार. तोच पर्याय आहे, बाकी आपण किती केला तर समाधान याच्यामध्ये निघणार.
हे सगळं रास्त इथं मला सांगतो, इथून पकडून सोडून देऊ ना, काय उपयोग होणार नाही.
आम्ही वन अधिकाऱ्यांना आहे का सगळ्यांना सहकार्य माही आम्ही आमच्या शेळ्या मेंढ्या जेवढं सहकार्य करायचं तेवढं पण करतो. त्यांना पिंजरा बिंजरा लावण्यात
दोन्ही भाऊ पुढे या, त्यांची मंडळी या पुढे, त्यांची मंडळी.
कुटुंब आहे, दोन मुलं,
चला बबनराव.
एक जनावरला मारला तर दुसरा जनावर दुसऱ्याला सांगत नाही की आम्हाला मारते म्हणून भय होणार. म्हणजे माणसाला जर आपण पकडला तर बाकी माणसामध्ये एक भय निर्माण होऊन जातो की भाई कारवाई होते. जनावरांमध्ये तसा भय, कारण ते संवाद होत नाही त्याच्यामध्ये, तर त्यांना शिफ्ट करणे हा एक पर्याय आहे आणि हाच पर्यायावर आम्ही आता जास्त भर देतो आहे. आणि आमचा प्रयत्न येतील की 2019 18-19मध्ये जेवढी पॉप्युलेशन होती आपण येणाऱ्या कालामध्ये त्या पॉप्युलेशनमध्ये ह्या सर्व बिबट्याची संख्या आपण या ठिकाणी आहे.
हे जांबूत गाव आहे, इथं गेल्या 2 वर्षामधली ही 7वी घटना आहे. इथं 7वी आणि शेजारी पिंपरखेडे तिथली 3 अशी 10 घटना, 2 वर्षात 10 लोक गेलेली तर हा जो एरिया आहे तर हे जरा बिबट्याचा हब म्हणून झालेलं आहे.
इथे पण.
तर ही जी गावं सेन्सिटिव्ह झोन म्हणून याच्यावर जास्त स्टडी करणं फार गरजेचं आहे.
स्टडीमध्ये एक आणखीन पण स्टडी फॉरेस्ट डिपार्टमेंटला करावं लागेल की सर्व बिबटेसुद्धा जे आहे ना सर्व नरभक्षी नसतात. याच्यामध्ये नरभक्षी एका म्हणजे हे दोन जर सर्व नरभक्षी नसणार तर ते कॅटेगराईज आपण करतो. जसं चंद्रपूरमध्ये पण असा खूप मोठ्या पद्धतीने वाढले होते तेव्हा कॅटेगराईज करून त्यांना आधी शिफ्ट केला होता. तर तुम्हाला थोडं सायंटिफिक स्टडीचा वापर करून कॅटेगराईज करून पहिले जे नरभक्षी बिबटे आहे त्यांना तातडीने शिफ्ट करा, जेणेकरून अशा प्रकारची घटना तर इमिडिएटली थांबतील. तर याच्यावर तुम्हाला इमिडिएटली उपाययोजना करायची आणि तुम्हाला पैसे सर्व आम्ही मंजूर करून आताच दिलेले आहे, तुम्हाला थोडे वेळ पैसे पण मिळून जातील. ठीक आहे.
आम्हाला फक्त एवढीच हे पाहिजे साहेब, दुसरं काय नाही. आम्हाला हे नको, नाही तर आमची परिस्थिती अशी झाली का आम्हाला तिथून पळून जायची.
आम्हाला हे कळतंय.
मग
सर आम्हाला पिंजरे कधीपर्यंत भेटतील? पिंजरे कधीपर्यंत भेटतील आम्हाला?
आता पिंजरे उचलले इथून परत.
पिंजरे आम्हाला कधीपर्यंत?
तुम्हाला हा भागामध्ये 10 दिवसाच्या आत किमान 200 पिंजरे ह्या भागामध्ये.
तुम्हाला मी सांगू का, तुम्ही आता आमच्या घर तिथं रानामध्ये येऊ शकता.
दोन मोठे मोठे वाघ गेलेले आणि एक छोटं पिल्लू त्यांच्या बरोबर. अजून पण ते पाऊल दिसतात तिथं. तिथं जायचंच कसं हा प्रश्न पडला. मी काल तिथं पाणी भरत होते.
हा
आता तिथं मला गवत काढायचंय महिला घेऊन, ऊस आहे शेजारी, आता काय करायचं?
तुम्ही आता ते सांगतो, याच्यामध्ये आम्ही आता पैसे मंजूर केले. 10 दिवसाच्या आत किमान 200 पिंजरे ह्या भागामध्ये येऊन जातील आणि मॅक्सिमम 20 दिवसामध्ये हा संपूर्ण परिक्षेत्र शिरूर, आंबेगाव, जुन्नर 700 पिंजरे ह्या भागामध्ये येऊन जातील. आणि पिंजरे आले की आपलं समाधान नाही होते, त्याच्यासोबत त्यांना शिफ्ट करण्याची प्रक्रिया
आणि ते बंद नाही झालं पाहिजे. शिफ्टिंग करायचं किंवा पकडले, 10 पकडले, 20 पकडले.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. वास्तव_मराठी.